मित्रांनो, आपले स्वागत. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र सादर करण्याविषयीची एक महत्त्वाची अपडेट. पेन्शनधारक आता सहा प्रकारे सादर करू शकतात जीवन प्रमाणपत्र आणि अडचणीतून मिळणार दिलासा. सोबतच या वर्षीची शेवटची तारीख काय आहे तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या व्यक्तींनी तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वार्षिक जीवन प्रमाणपत्र दाखल करणे आवश्यक आहे. पेन्शनधारक त्यांचे वार्षिक जीवन प्रमाणपत्र सहा वेगवेगळ्या प्रकारे सादर करू शकतात. पेन्शनधारकांना डिजिटल लाईफ सर्टिफिकेटमध्ये प्रवेश आहे, जी बायोमेट्रिक सपोर्ट असलेली डिजिटल सेवा आहे. भौतिक जीवन प्रमाणपत्र देण्यासाठी वितरण एजन्सीच्या कार्यालयात जाण्याऐवजी ते आधार समर्थित बायोमेट्रिक प्रमाणीकरण वापर डिजिटल जीवन प्रमाणपत्र तयार करू शकतात. आधार आधारित डिजिटल जीवन प्रमाणपत्र. भारत सरकारने दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पेन्शनधारकांसाठी आधार आधारित डिजिटल लाईफ सर्टिफिकेट किंवा जीवन प्रमाण ही सुविधा सुरू केली आहे. निवृत्तीवेतनधारक त्यांचा आधार क्रमांक आणि त्यांच्या पेन्शन बँक खात्याशी संबंधित इतर पेन्शन माहितीचा वापर करून त्यांचे जीवन प्रमाणपत्र रिअल टाईममध्ये जवळच्या सी एस सी केंद्र, बँक शाखा किंवा कोणत्याही सरकारी कार्यालयाला भेट देऊन बायोमेट्रिकची प्रमाणीकृत करू शकतात. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट यशस्वीरित्या सबमिट केल्यानंतर पेन्शनधारकांच्या मोबाईल डिव्हाइसवर पाठवलेला मजकूर संदेशामध्ये व्यवहार I D प्रदान केला जाईल. या ट्रान्झॅक्शन I डीच्या मदतीने निवृत्ती वेतनधारक त्यांच्या नोंदणीसाठी जीवन प्रमाण डॉट गव्हर्नमेंट डॉट इन वर संगणकाद्वारे तयार केलेले जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करू शकतात. पेन्शनधारकांनी दिलेले डिजिटल जीवन प्रमाणपत्र तेव्हाच पडताळले जाऊ शकते जेव्हा पेन्शनधारकांची खाती त्यांच्या आधार क्रमांकाशी जोडली जातात, कारण संपूर्ण प्रक्रिया मूलतः आधारावर आधारित असते. जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी हे पर्याय देखील आहेत. पहा मित्रांनो, जीवन प्रमाणासाठी आधार आधारित डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सबमिट करण्याच्या सुविधेशिवाय पेन्शनधारकांना इतर सहा पर्याय देखील मिळतात, जे पुढीलप्रमाणे आहेत. जीवन प्रमाण सर पोर्टलद्वारे जीवन प्रमाणपत्र सादर केले जाऊ शकतात. दुसरं आहे चेहरा प्रमाणीकरणाद्वारे जीवन प्रमाणपत्र सादर केले जाऊ शकतात. तिसरं आहे लाईफ सर्टिफिकेट पोस्टमनच्या माध्यमातून घरी बसूनही सादर करता येईल. चौथा आहे इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकद्वारे जीवन प्रमाणपत्र सादर केले जाऊ शकते.
पाचवं आहे, निवृत्तीवेतनधारक निवृत्त नियुक्त अधिकाऱ्याच्या स्वाक्षरीचे जीवन प्रमाणपत्र देखील सादर करू शकतात. आणि सहावं शेवटचं आहे, पेन्शनधारक डोअर स्टेप बँकिंगद्वारे जीवन प्रमाणपत्र देखील सादर करू शकतात. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.